महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वीज दरात वाढ झाल्याने याचा त्रास सामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीद्वारे 30% अतिरिक्त वीज दर वाढवण्यात आले असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. हे विद्युत दर तात्काळ कमी करण्यात यावेत ही मागणी घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी विद्युत उपकरणांची अंत्ययात्रा काढण्यात आली व हा जन आक्रोश अंत्ययात्रेचा मोर्चा गोंदिया शहरातील मुख्य बाजारात फिरवण्यात आला. तर शहरातील मुख्य जयस्तंभ चौक या ठिकाणी अंत्ययात्रा ठेवून सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर उपविभागीय अधिकारी यांच्या यांच्या कार्यालयात वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तर यावेळी तात्काळ वीज दर कमी करण्यात यावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आली. तर या अंत्ययात्रेच्या मोर्चामध्ये महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. महिलांनी आम्हाला 1-1.5 हजार रुपये नको, वीज दर कमी करावे अशी मागणी यावेळेस केली. तर या मोर्चामध्ये शेकडो नागरिकांनी वीज दर कमी करण्यात यावा यासाठी सहभाग घेतला होता. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas.
प्रकारे महाराष्ट्र सरकारने इलेक्ट्रिक दरामध्ये 30%ची वाढ केलेली आहे. लोकांना अतिरिक्त शुल्क वसुली करण्यात येत आहे. ज्यांच्या बिल 2000 रुपये येत होता, त्यांच्या बिल 7000 रुपये, 8000 रुपये येत आहे. तरी महाराष्ट्र सरकार म्हणजे मनमर्जी वसुली लोकांकडनं करत आहे. त्याकरिता हा आपला आज महावितरण कंपनीच्या शवयात्रा आपण काढली होती. ती ॲक्च्युली जसे जे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे गृह खाता पण आहे. गृह खाता असल्यामुळे जे महाराष्ट्रात आता तुम्ही बघून राहिले, जे बदलापूरला झालं आहे, मालेगावमध्ये जे पुतळा शिवाजी महाराजचा पुतळा लावला होता, ते पण आताच 8 महिन्याच कोसळला आहे. आणि अशी खूपशी घटना आहे जे महाराष्ट्रात आता महिलांसोबत होत आहे. त्यामुळे गृहमंत्र्याचा इस्तीफा मागत आहे. आणि गृहमंत्री जे ऊर्जामंत्री सध्याच्या परिस्थितीत आहेत, तर त्यांनी या ऊर्जाच्या म्हणजे जे बिल आहे लोकांवर, लोकांचे जे बिल ते देत आहेत त्यांच्यावर कंट्रोल करावे असं आमच्या ऊर्जामंत्रीची मागणी आहे.